उपस्थित मान्यवरांचे आभार. सर्वांनी जरा खाली बसून घेतलं तर आपल्याला व्यवस्थित ऐकता येईल, बघता येईल. मागच्या लोकांना दिसत नाहीये, कृपया मागच्या लोकांनी बसून घ्यावं. बोला परळच्या राजाचा, लालबागच्या राजाचा. मुंबईतल्या संपूर्ण सार्वजनिक मंडळांचे मी आभार मानतो. समस्त महाराष्ट्रातून इथे उपस्थित राहिलेल्या मूर्तिकारांचे आणि त्यांच्या परिवारजनांचे मी आभार मानतो. बऱ्याच लोकांनी बऱ्याच गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत. तुम्हाला आता समजलं आहे की पीओपी हे पर्यावरणपूरक आहे. मी त्याच्यावर जास्त बोलत नाही. मी सरकारसमोर फक्त काही दोन तीन विनंती आणि एक प्रश्न घेऊन आलेलो आहे, तेवढाच मी मांडणार आहे, कारण का माननीय आशिष शेलारजी इथे आलेले आहेत. ते येईपर्यंत मी ह्या दोन तीन गोष्टी मांडण्याचा प्रयत्न करतो. आपण इथे आलात, एवढ्या उदंड प्रतिसाद दिलात, त्याबद्दल सर्वप्रथम आपले आभार. बीएमसी माती सक्ती करते, मातीच्या मूर्त्या करा ह्याच्यावर सक्ती करते. माझा भारत भारतीय संविधानातील जो हक्क आहे तो हिरावून घेते. माझा हक्क आहे की मा मी कुठच्याही माध्यमात काम करू शकतो, मी माझा व्यवसाय करू शकतो. त्या व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालायचं काम बीएमसी करत आहे. दोन हजार वीस पासनं जी बंदी लादली होती त्याच्यावर तुम्हाला उपाययोजना करायला सांगितल्या होत्या. त्यात तुम्ही ते कृत्रिम तलावाचं भूत काढलं की आम्ही कृत्रिम तलाव बांधतोय, त्याच्यावर लाखो रुपये खर्च केलेत आणि ते करून सुद्धा आता तुम्ही आम्हाला सांगता की प्रदूषण होत आहे. मग हा तुमचा भ्रष्टाचार नाही का? तुमचं भांड उघडं पडलं म्हणून तुम्ही आता मूर्तिकारांच्या डोक्यावर बंदूक ठेवून हा गेम खेळताय. थोडी तरी लाज बाळगा. आज एकशे तीस वर्षाच्या या इतिहासामध्ये पहिला असा दिवस असेल की मूर्तिकारांना हे महासंमेलन करावं लागतंय, रस्त्यावर उतरावं लागतंय. अरे मी तर एवढं सांगीन, आम्ही मुंबई नाही संपूर्ण महाराष्ट्र बंद करून दाखवू.
मी मुंबईतल्या आणि उपनगरातल्या काय संपूर्ण महाराष्ट्रातील मंडळांना आवाहन करतो, जर आपल्याला आपला हक्क मिळत नसेल तर अख्खं महाराष्ट्र बंद करून दाखवण्याची ताकद या गणपती मंडळांमध्ये आहे आणि मूर्तिकारांमध्ये आहे. आपल्या या विषयावर माननीय आशिषजी शेलार बोलतीलच, त्यांना मी विनंती करीनच की तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त करा, कारण ते आत्तापर्यंत जेवढ्या लढाया झाल्या त्या सगळ्या लढायांमध्ये आपल्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. त्यांचंही मनोगत आपण ऐकून घेऊ. आमच्याकडे शिकवायला एक प्रोटोटायपिंगचाही विषय असतो. बरेच लोक म्हणतात तुम्ही उंच मूर्त्या का करता? अरे उंच मूर्त्या करणं हा आमचा हक्क आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे जेव्हा आपण म्हणतो वक्रतुंड महाकाय, आत्तापर्यंतच्या जेवढ्या कलाकृती झाल्यात ह्या संतांनी रचलेल्या शब्दांवर, अभंगांवर झाल्यात आणि महाकाय ही संज्ञा दाखवायचं काम आमच्या मूर्तिकारानेच तुम्हाला केलेलं आहे, दाखवलेलं आहे. जेव्हा लालबागचा राजा विसर्जनाला बाहेर पडतो, त्याची प्रमाणबद्धता बघून, त्याची मूर्ती बघून टचकन डोळ्यातनं पाणी येतं. तीच जर मूर्ती आम्ही मोठी नसेल, दोन फुटाची एक फुटाची जर ठेवली तर तो इम्पॅक्ट पडेल काय? प्रोटोटायपिंग करताना आज आम्ही विद्यार्थ्यांना ह्या बिल्डिंग बनवताना त्याचं छोटं मिनिएचर मातीत किंवा पेपरमध्ये करायला लावतो, पण त्याचा अर्थ हा नाही की ती पेपरमध्ये केलेली बिल्डिंग आपण मोठी करताना पेपरचीच करतो. नाही, त्याला सिमेंट लागतंच, त्याला मटेरियल लागतंच. तसंच गणपती मूर्ती मोठी करताना त्याला जे आवश्यक मटेरियल आहे तो आमचा हक्क आहे, तो, तो म्हणजे पीओपी. आज तुम्ही पीओपी सोडायला सांगताय बळजबरी, म्हणजे आम्हाला मारून मुटकून मुल्ला बनवण्यासारखं आहे. आम्ही त्याला बदणार नाही. हे हिंदुत्वाचं सरकार आहे. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आमच्या सणांवर हात घालायचा प्रयत्न तुम्ही करू नका, हातासकट मुळासकट उकडून काढू. त्या बांडगुळ्यांना, त्या पर्यावरणवाद्यांना मी आत्ताच सांगतोय, जी काय पर्यावरणाचा घाट घालून आम्हाला पर्यावरणात विलीन करण्याचा डाव तुम्ही मांडलाय तो नाही मोडून काढला तर नावाचा प्रशांत देसाई नाही.
पीओपीची बंदी लागली आहे फक्त महाराष्ट्रात काय? महाराष्ट्रातले मूर्तिकार हे एवढे प्रसिद्ध आहेत की ते देशात परदेशात त्यांच्या मूर्त्या जात आहेत. आज तोही रोजगार तुम्ही बंद करून टाकलाय. महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यात, परदेशात, दुबईत, यू एस, यू के सर्वत्र ठिकाणी पीओ पी पीओपीच्या मूर्त्या जातात. त्यांना तिथे प्रॉब्लेम नाही, फक्त महाराष्ट्रातच प्रॉब्लेम आहे. या पर्यावरणवाद्यांनी या बी एम सीच्या कार्यकर्त्यांना, या सरकारला जे कामाला लावलंय त्यांना आम्ही सांगू इच्छितो, आम्ही पण तुम्हाला आता कामाला लावणार आहे. माझी फक्त सरकारला एवढीच विनंती आहे की सरकार हे आमचं आहे आणि आम्ही तुम्हाला निवडून दिलंय. आमच्या मूर्तिकारांच्या मागे सरकारची ताकद उभी करा आणि आमच्या मूर्त मूर्तिकारांना या पीओपीच्या भानगडीतनं बाजूला करून टाका. आम्हाला कायमची पीओपी बंदी ही हटवून टाकायची आहे. आम्हाला दरवर्षी हा ताप नकोय. जेव्हा कदा येत पीओपी बंदी, पीओपी बंदी, पीओपी बंदी. त्या दिवशी बोलता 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 आमच्या मित्रांनी सांगितलं की कदाचित आपल्याला यंदा भाद्रपद पीओपीचा गणपती करता येणार नाही. तेव्हा मी एकच म्हटलं, अरे आमचा गणपती पण म्हणतोय मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन आणि मी पुन्हा येईन. काय करायचंय ते करा. आमचा सण आहे, आमच्या हिंदूंची ही रक्ताची भावना आहे, ही मनातली भावना आहे आणि ती आम्ही मांडल्याशिवाय राहणार नाही आणि पीओपी मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद देसाई साहेब. एकदा जोरदार बाप्पाचा जयघोष होऊन जाऊ द्या. बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. आज खऱ्या अर्थाने.